हाय, हॅलो, नमस्कार. मी pratibha, pratibhahaircareमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीदाण्याचा hair pack कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. तर इथे मेथीदाणे घेतलेले आहे मी 2 ते 3 चमच. तुम्ही तुमच्या केसांना लागेल तेवढं तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे रात्रभर आपल्याला भिजत घालून ठेवायचं आहे. तर मेथीदाणे इथे अगोदर स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. तर स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ किंवा डर्ट वगैरे असेल तर निघून जाईल. तर हे छान धुवून घ्यायचे आणि याच्यामध्ये पाणी थोडंसं जास्त ॲड करून रात्रभर भिजत घालून ठेवायचे. एकदम सॉफ्ट होतात दुसऱ्या दिवशी. तर इथे धुवून घेतलं आहे आणि याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवलं आहे आणि हे रात्रभर आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे. तर मेथीदाणे हे आपल्या केसांसाठी खूप फायद्याचे आहेत. मेथीदाण्यामुळे केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असू देत तर त्या कमी व्हायला मदत होतात. सध्याच्या काळात स्ट्रेस, बदलती लाईफस्टाईल, प्रदूषण यासारख्या अनेक समस्यामुळे केस गळतीची समस्या अनेकांना सतावत आहेत. केसात कोंडा होणे, केस गळणे, केस पांढरे होणे, टक्कल पडणे यासारख्या समस्या सगळ्यांना सतावत आहेत. तर त्यामुळे आपण मेथीदाण्याचा वापर करू शकतो आणि आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर इथे मेथीदाणे टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी कशासाठी, ते स्मूथ बारीक पेस्ट तयार होईल. आणि इथे एक लिंबू घेतलेला आहे, कट करून घ्यायचा आणि आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकून घ्यायचा आहे. तर लिंबूमुळे काय होईल, केसांमध्ये जर कोंडा झाला असेल तर तो निघून जाईल आणि कोंडा होणार नाही आणि खाज किंवा इन्फेक्शन झालं असेल तर ते कमी होण्यास मदत होते. तर इथे हा पॅक रेडी झालेला आहे आणि आपण हा बाउलमध्ये काढून घेऊयात. तर हा पॅक तुम्ही लावून अर्धा तास ठेवायचा आहे, नंतर धुवून टाकायचा आहे. तर हा पॅक तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावा आणि 6 महिने लावून बघा, केस खूप लांब होतील, केस गळती कमी होईल, केस लांब, दाट आणि मजबूत होतील, नक्की होतील. तुम्ही 100% लावून बघा आणि रिझल्ट सांगायला विसरू नका. तुम्हाला नक्की फरक पडेल. मी माझ्या अनुभवावरून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.